नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नगरपरिषद,नगरपंचायत गट क आणि गट ड यामध्ये बघा सेवा प्रवेश व सेवांचे वर्गीकरण होण्यासाठी अ, शैक्षणिक पात्रतामध्ये काय बदल झालेले आहे आणि शैक्षणिक पात्रता कोणत्या पदासाठी किती लागणार आहे याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि नगरपरिषद नगरपंचायतची जाहिरात तुम्हाला यावर्षी कोणत्या महिन्यात दिसून येणार आहे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी बघा, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहते. तर, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथं बघू शकता की नगरपरिषद,नगरपंचायत सेवा सेवा प्रवेश सेवांचे वर्गीकरण शर्ती जे की विशेष आदेश दोन हजार चोवीस आणि ही जी दिनांक तुम्हाला दिसून येणार की वीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला जर बघितलं आपण तर ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर बघा, ही जी माहिती आहे एप्रिलमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. टोटल तुम्ही इथं बघू शकता की संपूर्ण जी माहिती आहे यामध्ये इथं दिलेली आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपण बघणार आहोत की कोणत्या पदासाठी किती शैक्षणिक पात्रता लागणार आहे, म्हणजे की बदल काय काय झालेले आहे आणि त्यासोबतच बघा याची जाहिरात केव्हापर्यंत प्रसिद्ध होणार आहे याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. आता ही जी संपूर्ण जाहिरात आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही संपूर्ण जाहिरात आरामशीर बघू शकता. यामध्ये काय बदल झालेले आहे संपूर्ण माहिती जे तुम्ही वाचू शकता. आता बघा, मी तुम्हाला डायरेक्ट जे पॉईंट आहे ते शैक्षणिक पात्रता म्हणजेच की कोणत्या पदासाठी किती लागते याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये बघा प्रत्येक पदासाठी काय बदल झालेले आहे यामध्ये दिलेले आहेत. अ, जसे की बघा शारीरिक पात्रता प्रमाणपत्र आणि चारि-, चारित्र्य पडताळणी अहवाल याबद्दल पण तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता संपूर्ण जर माहिती बघितली तर बघा, अ, इथं दिलेलं आहे की नगरपरिषद,नगरपंचायत आस्थापना महाराष्ट्र राज्यस्तरीय संवर्ग पदाव्यतिरिक्त गट क, जे की बघा, अ, पदनाम श्रेणी इथं दिलेली आहे की वरिष्ठ लिपिक गट क. आणि आता याची जर बघितलं नेमणुकीकरता अर्हता व नेमणुकीची पद्धत कशा प्रकारे राहणार आहे तर बघा, अ, नेमणुकी पद्धत जी आहे तुम्हाला मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी हे आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकास लिपिक टंकलेखक रोखपाल या पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सदरची अट लागू राहणार नाही, मात्र त्यांना उच्च माध्यमिक शालांत परीक्षा एच एस सी उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. बघा, वरिष्ठ लिपिकसाठी जर बघितलं आपण तर कोणत्याही विद्यापीठाची शाखेची पदवी तुम्हाला इथे मागितली गेलेली आहे. आता यामध्ये एक बदल पण झालेला आहे, तुम्ही तुम्हाला समोर सांगतो. शा-, राज्य शासनाची मराठी, अ, तीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. बघा, थर्टी फोर्टीचं टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, म्हणजे टायपिंग असणे तुमची गरजेचे आहे. त्यासोबत बघा यामध्ये सर्वात मोठा बदल म्हणजे तुम्हाला इथे हायलाईट करून दिलेला आहे की शासनाच्या प्रचलित धोरणानुसार लिपिक टंकलेखक रोखपाल पदावरील किमान तीन वर्षाचा अनुभव अनश-, असणे आवश्यक आहे. बघा, याआधी जर बघितलं आपण तर वरिष्ठ लिपिकसाठी कुठल्याही प्रकारचा अनुभव मागितलेला नव्हता, तर पण, पण बघा यावर्षी जर बघितलं आपण तर बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे, म्हणजे की तीन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. त्यानंतर बघा लिपिक टंकलेखक रोखपाल गटकसाठी जर बघितलं आपण तर कोणत्याही शाखेची पदवी तुम्हाला इथे मागितली गेलेली आहे. त्यासोबत बघा थर्टी फोर्टी वेगाची टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण आवश्यक आहे, म्हणजे की टायपिंग सर्टिफिकेट थर्टी फोर्टीचं मागितलं गेलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील अधिकृत M S C I T किंवा समकक्ष असलेली एक शासन मान्य परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आणि मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक आहे, यामध्ये इथे मागितलं गेलेलं आहे.
त्यानंतर बघा नगरपरिषद नगरपंचायत आस्थापनेवरील चतुर्थ श्रेणीतील किमान तीन वर्षाचा नियमित सेवा पूर्ण व सेवा ज्येष्ठतेनुसार अनुभव असणे आवश्यक आहे. यामध्ये बघा जर नियुक्त होणाऱ्या चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांनी यांना पदोन्नतीसाठी मान्यता प्राप्त विद्यापीठ कोणत्याही शाखेतील पदवी अशी अट लागू लागू राहील. यामध्ये इथं क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. आणखी जर बघितलं आपण तर जर बघितलं की लघु लघु टंकलेखक गट क स्वीय सेवा, तर यासाठी जर बघितलं आपण तर बघा यामध्ये जर बघितलं की मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी यामध्ये मागितली गेलेली आहे. आता बघा यामध्ये टायपिंग जर मागितली की इंग्रजी लघु टंकलेखनाची ऐंशी शब्द प्रति मिनिट वेगाची प्रशिक्षण उत्तीर्ण, त्यासोबत बघा मराठी थर्टी शब्द प्रति मिनिट, इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची अर्हता, महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडे अधिकृत M S C I T किंवा समकक्ष असलेले शासन मान्य परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. हे संपूर्ण जे माहिती आहे लघु टंकलेखक गट क यासाठी मागितल्या गेलेली आहे. त्यासोबत बघा चार नंबरला जर बघितलं आपण तर वाहन चालक यासाठी जर बघितलं तर काय लागणार आहे शैक्षणिक पात्रता, तर तुम्ही बघा दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यासोबत बघा तुम्हाला हलके वाहन चालविण्याचा परवाना असणे आवश्यक आहे. वाहन चालविण्यात तीन वर्षाचा अनुभव मागितला गेलेला आहे. मोटर वाहन दुरुस्तीचे देखभालीचे काम संबंधित प्रशिक्षणाचे शासन मान्य शैक्षणिक संस्थेचे प्रमाणपत्र धारण करण्यास प्राधान्य दिले जाणार आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर बघा उद्यान पर्यवेक्षकसाठी जर बघितलं आपण तर मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture agriculture forestry पदवी, मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण. बघा ज्या कोण्या विद्यार्थ्यांना उद्यान पर्यवेक्षक यासाठी जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी शैक्षणिक पात्रता इथं बी एस सी लागणार आहे. म्हणजेच की तुमची हॉर्टिकल्चर ॲग्रिकल्चर म्हणजे तुम्हाला इथे दिलेलं आहे त्यानुसार तुमची जे विद्यापीठातून पदवी झालेली असावी. त्यासोबत बघा शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील समकक्ष पदावरील किमान तीन वर्षाचा अनुभव धारण करणाऱ्या उमेदवारास प्राधान्य दिले जाणार आहे. बघा जर यामध्ये तुम्हाला अनुभव नसेल तर चालेल, पण बघा ज्या उमेदवारांना तीन वर्षाचा अनुभव असेल त्यांना सर्वप्रथम प्राधान्य दिले जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा ग्रंथपालसाठी जर बघितलं आपण तर नगर परिषदेच्या आस्थापनेवरील सहाय्यक ग्रंथपाल या पदावर किमान तीन वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्याची सेवा ज्येष्ठता व गुणवत्तेच्या आधारे पदोन्नतीने नियुक्त करता येईल. मान्यता प्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची बी लायब्ररी पदवी तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर बघा सहाय्यक ग्रंथपालसाठी जर बघितलं आपण तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची ग्रंथालय शास्त्राची बॅचलर लायब्ररी पदवी किंवा पदव्युत्तर पदवी म्हणजेच की असल्यास प्राधान्य दिल्या जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा जर बघितलं आपण की गाळणी चालक प्रयोगशाळा सहाय्यकसाठी जर बघितलं तर शासन मान्य विद्यापीठाचा विज्ञान शाखेचा रसायनशास्त्र विषयातील पदवीधर असणे आवश्यक आहे. म्हणजेच की विज्ञान शाखेमध्ये जर बघितलं तर रसायनशास्त्रामध्ये तुम्हाला पदवीधर असणे आवश्यक आहे. प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता मान्यता प्राप्त संस्थेचे डी एम एल टी पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मराठी भाषेचे पुरेसे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर बघा तुम्हाला M S C I T किंवा M S C I T related तुम्ही त्याच्यानंतर कोणता कोर्स केला असेल तर त्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे.
त्यानंतर जर बघितलं आपण की जोडारी म्हणजेच की वीज तंत्री जर यासाठी जर बघितलं आपण तर दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तुम्हाला दिलेलं आहे की एस एस सी उत्तीर्ण आणि शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची वीज तंत्री नळ कारागीर या विषयाचा अभ्यास पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. बघा, तुम्ही जर I T I वीज तंत्री किंवा जोडारी यामध्ये जर केलेला असेल, त्यासोबत बघा तुम्हाला तीन वर्षाचा कामाचा अनुभव असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा पंप ऑपरेटरसाठी बघितलं आपण तर दहावी उत्तीर्ण मागितला गेलेला आहे. त्यासोबत बघा तुम्हाला I T आयमध्ये तुमचं सर्टिफिकेट I T I झालेलं असावं आणि अनुभवधारकास प्राधान्य असणार आहे. जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर बघा अकरा नंबरला तां तारतंत्री म्हणजेच की वायरमनसाठी जर बघितलं आपण दहावी उत्तीर्ण, त्यासोबत बघा I T I होणे आवश्यक, I T I certificate लागणार आहे आणि अनुभवधारकास प्राधान्य दिले जाणार आहे. त्यानंतर बघा अनुरेखक जर बघितलं, अनुरेखकसाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच की बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेकडील अनुरेखक किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण म्हणजेच की कोर्स उत्तीर्णचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे आणि संबंधित कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. आता आरेखकसाठी जर बघितलं आपण तर बारावी उत्तीर्ण, शासन मान्य संस्थेकडील ॲटोकॅड कोर्स पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, नंतर बघा संबंधित कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. बघा ऑटोकॅड जर त्या विद्या म्हणजे बारावी करून जर बघितलं ऑटोकॅडचं झालेलं असेल तर त्यासाठी प्रा त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, जे की आरेखक या पदासाठी. त्यानंतर बघा प्रमुख अग्निशमक विमोचन लिडिंग फायरमॅन यासाठी जर बघितलं आपण तर अग्निशामक विमोचन फायरमॅन या पदावर किमान तीन वर्षाची नियमित सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता व गुणवत्तेच्या आधारे पदोन्नतीने नियुक्त करता येईल. अग्निशमक विमोचन फायरमॅनचे प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच की अग्निशमन फायरमॅनचे प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. आणि बघा यंत्रचालक म्हणजेच की वाहन चालक कम ऑपरेटरसाठी बघितलं आपण शैक्षणिक पात्रता तुम्हाला दिलेली आहे की एस एस सी उत्तीर्ण म्हणजेच की दहावी उत्तीर्ण. त्यासोबतच बघा राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण करण्याचे प्रमाणपत्र. त्यानंतर वैध जड वाहन चालविणे परवाना आवश्यक, जड वाहन चालक म्हणून किमान तीन वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. शारीरिक पात्रतेमध्ये जर बघितलं आपण तर एकशे पासष्ट सेंटीमीटर लागणार आहे हाईट तुम्हाला उमेदवाराला आणि महिला उमेदवारांची किमान जे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट मागितली गेलेली आहे. छाती जी आहे साधारण एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर जास्त आणि वजन जे पन्नास किलोग्रॅम जे आहे वजन पुरुषांचं मागितलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा महिला उमेदवारांची जरा शहा म्हणजे शेहेचाळीस किलोग्राम वजन असणे आवश्यक आहे. दृष्टी चांगली, विना चष्माची दृष्टी म्हणजेच की इथं मेडिकलबद्दल इथं माहिती दिलेली आहे. आणि नामनिर्देशनाच्या उमेदवाराचे वय तीस वर्षापेक्षा जास्त असू नये. बघा वयोमर्यादा पण इथे सांगितलेली आहे की तीस वर्षापेक्षा जास्त वय असू नये. त्यानंतर बघा वैद्यकीय अधिकारीसाठी जर बघितलं आपण तर एम बी बी एसची इथं डिग्री मागितली गेलेली आहे. त्यासोबत बघा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल अधिनियम अंतर्गत नोंदणी आवश्यक असणे आवश्यक आहे आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर बघा आरोग्य सहाय्यकसाठी जर बघितलं आपण तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक म्हणजेच की बघा एच एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि शासनाच्या बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांसाठी विहित केलेला किमान बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण, स्वच्छता निरीक्षक असणे आवश्यक आहे, अभ्यासक्रम उत्तीर्ण. त्यासोबत बघा संबंधित का विषयाचा म्हणजेच कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. आता जर बघितलं आपण अठरा नंबरला तर परिचारिका, परिचारिकासाठी जर बघितलं आपण तर बारावी उत्तीर्ण आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग मिडवाईफरी पदविका. त्यासोबत त्यासोबतच जर बघितलं आपण की महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, ज्या की परिचारिका पदवीसाठी लागणार आहे तुम्हाला. त्यानंतर जर बघितलं आपण की गट ड, गट ड या पदासाठी जर बघितलं आपण तर शैक्षणिक अर्हता काय दिलेला आहे, तर सर्वात आधी बघा इथं पदाचे नाव दिलेलं आहे शिपाई. शिपाईसाठी जर बघितलं आपण तर दहावी उत्तीर्ण आणि मराठी भाषेचे ज्ञान मागवलं गेलेलं आहे. हवालदार नाईकसाठी जर बघितलं आपण तर नगरपालिकेमध्ये शिपाई या पदावर किमान पाच वर्षाची नियमित सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता व गुणवत्तेनुसार पदोन्नतीने नियुक्ती करता येईल. मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यासोबत बघा हॉलमॅनसाठी जर बघितलं आपण तर दहावी उत्तीर्ण मागितलेली आहे आणि त्यासोबत बघा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, संबंधित कामाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक राहणार आहे. आणि चार नंबरला जर बघितलं आपण की अग्निशामक विमोचन म्हणजेच की फायरमॅन, जे की ग्रुप डी पदासाठी म्हणजे की गट ड पदासाठी मागितलं गेलेलं आहे. शैक्षणिक अर्हतामध्ये जर बघितलं आपण तर एस एस सी उत्तीर्ण, त्यासोबत बघा म्हणजेच की दहावी उत्तीर्ण तुम्हाला लागणार आहे. आणि जो सहा महिन्याचा कालावधीचा म्हणजेच की कोर्स राहतो याचा, त्याचं तुम्हाला प्रमाणपत्र द्यावं लागेल. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेत सहा महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मराठी भाषेत ज्ञान आवश्यक आहे. आणि बघा शारीरिक पात्रतामध्ये तुम्हाला इथं दिलेलं आहे की तुमची उंची किती असायला पाहिजे, छाती किती असायला पाहिजे, वजन किती असायला पाहिजे, जे की तुम्हाला इथं माहिती दिसून येणार आहे. आता बघा ही संपूर्ण मी तुम्हाला आधीच सांगितले की जाहिरात जी आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, ही संपूर्ण तुम्ही बघू शकता. आता बघा पाच नंबर आणि सहा नंबरला जर बघितलं आपण तर पाच नंबरला मुकादम, मुकादमसाठी जर बघितलं तर बघा किमान सातवी उत्तीर्ण आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. नगरपालिकेच्या आस्थापनेवरील किमान सफाई कामगार संवर्गातून पाच वर्षे नियमित सेवा पूर्ण झालेली असावी. त्यासोबतच जर बघितलं आपण सहा नंबरचा म्हणजे सर्वात शेवटचं जर सफाई कामगार यासाठी बघा सातवी उत्तीर्ण आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला अनुभव मागितलेला नाही आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा तुमची निवड समिती म्हणजेच की बघा अधिकारी आणि कर्मचारी निवड समिती यामध्ये दिलेला आहे संपूर्ण माहिती. आता बघा संपूर्ण जे माहिती आहे मी तुम्हाला गट क आणि गट ड या पदासाठी शैक्षणिक पात्रता तुमची काय लागणार आहे आणि काय बदल झालेले आहे तुम्ही यामध्ये बघू शकता. जास्त काही तुम्हाला बदल दिसून येणार नाही, तुम्ही इथं बघितलं असेलच. आता बघा लवकरच याची जी जाहिरात तुम्हाला दिसायला येणार आहे. आता याची शैक्षणिक पात्रतेबद्दल इथं माहिती आपल्याला दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता आपण बघितली. आता जे कोणी विद्यार्थी कोणत्या पदासाठी शैक्षणिक म्हणजेच की पात्र आहात ते तुम्ही जाणून घ्या आणि त्या भरतीचा जो म्हणजेच की त्या पदासाठी तुम्ही अभ्यास सुरू ठेवा. आता याची जाहिरात जी आहे तुम्हाला या महिन्याच्या एंडिंगपर्यंत किंवा जे पुढचा जो महिना आहे मे, या मेच्या पहिल्या हप्त्यामध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतची जी गट क ची गट ड ची जाहिरात आहे, तुम्हाला तीन हजार प्लस व्हॅकन्सी तुम्हाला इथे दिसून येणार आहे. खूप चांगल्या अशा जागा तुम्हाला मिळणार आहेत, म्हणून तयारीला लागून जा जे कोणी विद्यार्थी अजून तयारीला लागलेले नसाल. आणि याची तुम्हाला क्लासेस जर पाहिजे असतील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि एक्झाम जे तुम्हाला टी सी एस कंडक्ट करते तेवढं तुम्ही लक्षात घ्या. अशीच मी माहिती माझ्या यूट्यूब चॅनलवरती देत राहतो, म्हणून चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.